दरम्यान Sushma Andhare यांनी दाखवलेल्या व्हिडिओवरून देखील रणजितसिंह निंबाळकरांनी रामराजेंना लक्ष्य केलंय.
दिलतं की कोण पियेत वाजवा.
फलटणचे खासदार असा आपण उल्लेख करताय, पण त्यांचं नाव तुम्हाला माहिती आहे का? कोणाविषयी आपण बोलतो?
नाही सर, नाही माहिती.
अच्छा, मग ते फलटणचे खासदार होते हे कशावरून तुम्ही सांगताय? इथला कुठल्या आधारावर तुम्ही हे सांगताय की ते फलटणचेच खासदार होते?
ते PA कदाचित ते त्याच्या ओळखीचे असावेत, कारण त्यांच्या आधी पण त्यांचे फोन यायचे.
अच्छा, खासदारांच्या पीएची नावं आपल्याला माहिती आहे?
हा, हिवरे का काहीतरी असं सांगितलंय, पण कन्फर्म मला माहिती नाही.
हिरवे काय संबंध आहे? मुकुंद रणवरेंनी आदल्या दिवशी रात्री रोहित नागटिळेंच्या फोनला फोन केला आणि कुणाचा नंबर आहे हे कशावर चेक केला? ट्रू कॉलरवर. हे त्याची मिस कॉल पडलेला, हे त्याची डायल हिस्ट्री. रणजितसिंह निंबाळकरला काय येडा समजतं का आजकाल? दुसऱ्या दिवशी पांडुरंग गुंजवटे, पांडुरंग हरी, पांडुरंगाने तेच केलं. काय केलं पांडुरंगाने? रोहित नागटिळे शेजारीच राहतात, कधीही जमत नाही त्यांचं. त्यांच्या फोनला फोन करून म्हटले माझा फोन हँग झालाय. कोण बोलतोय? रोहित बोलतोय ना. फोन रोहितने परत कॉल केला त्यांना, साधा कॉल केला. का फोन केला तर विचारलं. रोहित त्यावेळेस माझ्या शेजारी होता. मी सांगितलं रोहित उद्या त्या पीएनच्या जागा तुमचं आणि राजेशचं नाव येणार हे मला माहिती होतं. तेवढं मास्टर माइंडला ओळखतो ना मी. ह्या दोघांनाही रामराजेंच्या बंगल्यावरनं हा रामराजेचा पीए Mukund Ranve आणि ह्या दोघांच्याही फोनला फोन करून चेक केलं की ह्याचंच नाव द्यायचं ना, मग नाव दिलं. मग दुसऱ्या दिवशी ताई सांगायला लागल्यात रोहित नागटिळे, राजेंद्र शिंदे ही नावं तयार झाली आणि ह्यात आली. हिरवे गायब झाला. आणि त्या हिरव्यान तरी काय बिचाऱ्याने केलं होतं, खासदाराला फोन जोडून दिला आणि माहिती घेतली होती फक्त. तो खासदार मीच, पीएच माझे. जय हरी. चला.